अगदी मोठ्यांपासून लहानांना आवडेल आणि झटपट अशी बनेल अशी उपवासाची आपण आज रेसिपी पाहूया. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. उपवासाचे डोसे बनवण्यासाठी मी एक वाटी वरीचे तांदूळ घेतले, तसेच एक वाटी साबुदाणा घेतला. ज्या वाटीने वरीचे तांदूळ घेतले त्याच वाटीने मी साबुदाणासुद्धा घेतला. आता हे स्वच्छ धुवायचे दोन तीन वेळा. दोन ते तीन वेळा धुवून झाल्यानंतर आपण साबुदाणा भिजेल एवढं साबुदाण्यामध्ये पाणी घालायचं आणि वरीच्या तांदळामध्ये थोडं जास्तीचं पाणी घालून हे रात्रभर भिजत ठेवायचं. अगदी रात्रभर भिज शक्य नसेल तर तीन ते चार तास भिजत घालून ठेवायचं. इथे मी रात्रभर साबुदाणा आणि वरीचे तांदूळ भिजत घालून ठेवले होते. आता आपण ते एक एक करून मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेऊया. सगळ्यात आधी आपण वरीचे तांदूळ मिक्सरमधून थोडं पाणी घालून बारीक त्याची अशी पेस्ट करून घ्यायची. ही पेस्ट आपण एका भांड्यामध्ये काढूयात आणि त्याच भांड्यामध्ये आपण साबुदाणासुद्धा बारीक असा वाटून घेऊया. पण सर्वात आधी वाटताना आपण साबुदाणा फक्त असा कोरडाच वाटून घ्यायचा. साबुदाणा थोडासा बारीक केल्यानंतर त्याच्यामध्ये आपण एक उकडलेला बटाटा फोडी करून घालूया. बटाटा घातल्यामुळे आपला डोसा हा एकदम सॉफ्ट असा बनतो. आणि त्यामध्येच आपण एक इंच एवढं आलं त्याचं साल काढून घेतले, ते स्वच्छ धुवून त्याचे काप करून घेऊयात. काप करून घ्यायचे किंवा त्याचे किस करून घालायचा. आता त्याच्यामध्ये आपण तीन ते चार हिरव्या मिरच्या आणि ज्या वाटीने आपण वरीचे तांदूळ आणि साबुदाणा घेतला होता त्याच वाटीने मी एक वाटी दही घेतलं आहे. हे सर्व थोडं पाणी घालून मिक्सरला त्याची बारीक अशी पेस्ट करून घ्यायची. इथे पाहू शकता की साबुदाण्याची सुद्धा मी अशी बारीक अशी पेस्ट करून घेतले. ही पेस्टसुद्धा आपण त्याच्यामध्ये घालूया आणि थोडंसं भांड्यामध्ये पाणी घालून ते भांडं स्वच्छ धुवून ते पाणी घालायचं आणि त्यानंतर त्याच्यामध्ये थोडं चवीपुरते मीठ घालायचं आणि व्यवस्थित असं ते एकसारखं फेटून घ्यायचं. अगदी एखाद मिनिटभर आपण हे फेटून झाल्यानंतर त्याच्यावरती झाकण मारून आपण हे वीस ते पंचवीस मिनटं पीठ तसंच ठेवायचं आणि त्यानंतर आपण डोसे बनवायला घ्यायचे. डोसे बनवण्यासाठी इथे मी पॅन गरम केलं आणि हलकंच असं पाण्याचा त्या हपका देऊन ते पुसून घेतलं आणि आपण त्याच्यावरती आता डोसा बॅटर घालून घेऊयात. डोसा बॅटर हे अगदीच हलक्या हाताने आपण व्यवस्थित असं सगळीकडे पॅनवरती पसरून घ्यायचं आणि नंतर त्याच्यावरती अर्धा चमचा तूप घालायचं. तूप घातल्यामुळे डोसा आपला पटकन असा सुटतो. इथे पाहू शकता की डोसा किती व्यवस्थित असा दुसऱ्या बाजूने परतला गेला आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा आपण ते अगदी एकाच मिनिटभर शेकवून घ्यायचा. आता आपला डोसा तयार आहे. अशाच प्रकारे आपण बाकीचे सुद्धा डोसे बनवून घ्यायचे. डोस्याची चटणी बनवण्यासाठी ते थोडी कोथिंबीर स्वच्छ धुवून त्याच्यामध्ये पुदिन्याचे पाने, दोन तीन हिरव्या मिरच्या, थोडंसं आलं, दोन चमचे एवढं दाण्याचं कूट आणि अर्धा लिंबाचा रस आणि चवीपुरते मीठ घालून थोडं पाणी घालून ते व्यवस्थित असं त्याची बारीक अशी पेस्ट करून घ्यायची. दाण्याच्या कुटाऐवजी तुम्ही इथे ओलं खोबरंसुद्धा दोन चमचे घालू शकता. आता ही आपली चटणी वाटून झाली, आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. झटपट आणि कोणालाही सहज अगदी बनवता येईल असे उपवासाच्या डोस्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.